सांगवी तालुका शिरपूर येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संविधान दिवस साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच संविधानाची उद्देशिका वाचण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी सांगवी गावाचे लोकनियुक्त सरपंच कनिलाल हिरमल पावरा, उपसरपंच सौभाग्यवती अरुणाबाई रघुनाथ कोळी, ग्रामसेवक संजय बागुल सोबत आयोजन कमिटी अध्यक्ष समाधान हरी मोकळे, उपाध्यक्ष निलेश यशवंत जाधव, खजिनदार स्वप्नील देवीदास चव्हाण, उपखजिनदार सुनील भगवान सोलंकी, राहुल संजय शिंदे तसेच आश्रमशाळा सांगवी व माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक वृंद, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सरपंच कनिलाल हिरमल हिरमल पावरा यांच्या हस्ते डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पाण्याच्या बोरचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजन कमि- कमिटीने परिश्रम घेतले. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.